त्यावेळी चेअरमन साहेबांनी बोललेला शब्द आहे, ह्या तालुक्याची जनता संड हे जोपर्यंत तुम्ही इथं जाहीर करणार नाही संड का आम्ही गप गेलोय साहेब त्या दिवशी.
नाही, त्यांनी तिथं आता माफी मागा, दिलगिरी व्यक्त करावीच लागणार आहे, नाही तर आम्ही हे करणार नाही. आता
एक मिनिट आहे का, आमची एकच इच्छा होती, आम्ही संड आहे हे जरी म्हणून आम्ही गेला, कारण काय हे बहुतेक महारथी आहेत, हे कारखाना वेळेत चालू करतील म्हणून यांच्याकडनं संड म्हणून गेला.
आम्हाला वाटलं होतं की तुम्ही आम्हाला बोलाय त्या अर्थी त्या वेळेत कराल.
आज त्यांनी सांगावं लागल या तालुक्यातली जनता श्रेण संड का चेअरमन संड. आणि आदरणीय नेते मुश्रीफसाहेबांचं आभार मानायला लागतील, कारण का डॉक्टर शापूरकर साहेबांनी सुद्धा सांगितलं 25 वर्षात ह्या कारखान्याला कोणच कर्ज देत नव्हतं, पण तुम्ही कर्ज मिळवून आणि ज्यांनी कर्ज दिलं त्यांचा आभार मानता, पण त्यांनी कर्ज कशासाठी दिलं हे विचारायची वेळ आज आमच्यावर साहेब तयार झालेली आहे. साहेब, आज डिसेंबरची 20 तारीख येत आलेली आहे. आज तुम्ही कारखाना चालू करून तुमच्याकडं तोडणी वाहतुकीची यंत्रणा उपलब्ध होणार काय? जर होणार असेल तर तुम्ही जे क्रशिंग वाढवलेलं आहे हे क्रशिंग वाढवलेल्या कपॅसिटीप्रमाणे तुम्ही कारखाना चालवू शकणार काय? दुसरी गोष्ट साहेब, हे सगळे करत असताना साहेब ह्या कारखान्याची 7-12ची पाटी कोरी होती. तोडणी कशा देणार तुम्ही?
काय?
तोडणी कशा देणार?
नाही नाही, सांगतो की नाही का हो?
नाही नाही साहेब, तोडणी देता का मला? 2 मिनिट आहे का?
दर जाहीर झाल्याशिवाय तोडणी
दर जाहीर झाल्याशिवाय तोडण्या देऊ नका.
दर जाहीरच आहे ना. अहो नाही तर कोण ऊस देणार आहे?
मी साहेब 2 मिनिटं आहे का?
नाही, ऊस कोण देणार नाही हे आम्हालाही माहिती आहे की.
नाही, ऊस 1 मिनिट आहे का? लोक आंधळे आहेत, तो आंधळे प्रेम करतात.
साहेब, आता एक लक्षात घ्या
आता तोडी तुम्ही
दर
साहेब,
म्हणाला का नाही आणि परत ऊस वाळायला नको साहेब,
नाही नाही,
नाही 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 नाही,
पहिला दर जाहीर करा आणि मग
50-55% ऊस
म्हणूनच जाहीर करावं.
तोडी द्या.
आता ऑलरेडी
जर उद्या कारखाना चालू करणार असाल तर आजच्या आज पहिल्यांदा ऊसाचा दर जाहीर करावा आणि मगच तोडण्या जाहीर कराव्या. कारण का 2 वेळा भाषणात आमच्या डोळ्यात फेकलेली धूळ अजून डोळं चोळलं तरी बी निघायला तयार नाही साहेब. 1 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर, 4 डिसेंबर ही धूळ आहे.
अरे.
त्या खुर्चीवर बसायची तुमची पात्रता आहे का हे स्वतः पहिला तपासून बघा. जर 55 कोटी कर्ज घेऊन सुद्धा गेल्या 6 महिन्यामध्ये तुम्ही कारखान्याची डागडुजी करू शकला नाही आणि कारखाना चालू शकला नाही, याच्यावरून तुम्ही स्वतःला काय सिद्ध करताय याचा विचार करण्याची वेळ जनतेवर आलेली आहे. जनतेच्या पैशाचा, शासनाचा कसला विचार करताय तुम्ही? काही विचार नाही, फक्त स्वार्थ चाललाय आणि केवळ आणि केवळ फक्त भ्रष्टाचार चाललाय असा माझा पूर्णपणे आरोप आहे तुमच्यावर सगळ्यांच्यावरती. आता त्यांना बोलवून घ्या, आज आम्ही या ठिकाणी थांबणार आहे.
कारखान्यावर गेलेलो होतो, कारण का शेतकऱ्यांना ऊसाचं उत्पादन करत असतो, ते ऊस कुठेतरी साखर व्हावी हीच त्याची भावना असते, म्हणून तो ऊसाचं उत्पादन करतो. कोणाचा ऊस आहे काय आहे ह्याच्यापेक्षा तो एका शेतकऱ्यानं उत्पादित केलेला ऊस होता आणि तो ऊस अशा पद्धतीनं 14 दिवस गव्हाणीमध्ये वाळत पडणं, तो गडहिंग्लज तालुक्याच्या मातीतच उत्पादित झालेला ऊस असल्यामुळं जर कारखाना चालू होत नसेल तर तो ऊस आणून आम्ही प्रांत ऑफिसच्या दारामध्ये किंवा प्रांतांना त्या ऊसाची नुकसान भरपाई नुसता एक उतरलेल्या गाडीचीच म्हणणार नाही, तर तालुक्यात ज्यांनी ज्यांनी गडहिंग्लज साखर कारखान्याला ऊसाची नोंद केलेली आहे त्या लोकांचा 1.5 महिन्याचा हंगाम आज संपत आला आणि तो ऊस अशा पद्धतीचे ज्यांच्या ज्यांच्या नोंदी आहेत त्यांचीसुद्धा नुकसान भरपाई मिळावी म्हणून आम्ही ते ऊस भरून घेऊन येण्यासाठी ट्रॅक्टरनं आम्ही कारखान्यावर गेलेलो होतो.
पण त्या ठिकाणी कारखान्याचे संचालक आणि MD, vice chairman साहेब हे सगळे भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना पहिला सवाल केला की डॉक्टर शापूरकर साहेबांनी 1 नोव्हेंबरला कारखाना चालू करतो अशी ज्यावेळी जनरल बॉडी झाली त्यावेळी त्यांनी घोषित केलेलं होतं. पण 1 नोव्हेंबरचं 20 नोव्हेंबरवर गेलं, 20 नोव्हेंबरचं डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यावर गेलं आणि 4 तारखेला मुळी टाकली. आज जर बघितला तर तुलनात्मक इतर कारखान्यांचं गाळप जर विचारात घेतला तर आजरा कारखाना 80,000 टन गाळप केला आहे. अथर्व म्हणजे दौलत सहकारी साखर कारखाना 1,12,000 टन गाळप केलं आहे. सरसेनापती 2,55,000 टन गाळप झालेला आहे आणि हेमरस कारखाना 2,25,000 टन गाळप झालेला आहे. आणि आज जानेवारीचा पहिला आठवडा यायची वेळ आली तरी गडहिंग्लज साखर कारखाना चालू होत नाही आणि चालू होते की नाही विचारण्यासाठी म्हणून आम्ही गेल्यानंतर त्यांनी आम्हाला परत 20 तारखेची, उद्याच्या येणाऱ्या 20 तारखेला आम्ही कुठल्याही परिस्थितीत कारखाना चालू करणार असं चव्हाण साहेबांनी सांगितलेलं आहे. पण त्यांना आम्ही विचारणा धारणा केली की तुम्ही ज्यावेळी 20 तारखेचे हे द्यायला 4 तारखेला ज्यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते तुम्ही उसाची मुळी टाकून उद्घाटन केलं, पण त्या दिवशी कुठल्याही दराच्या बाबतीत कुठलीही चर्चा झालेली नाही. त्या दिवशीची पेपरचे कात्रण आणि ह्या गोष्टी सगळ्या बघितल्या तर कुणीही त्याच्यावर उल्लेख केलेला नाही. मुळात कारखाना लेट चालू होतोय, दराची संदिग्धता ही शेतकऱ्यांच्या मनात असल्यामुळं तुम्ही कारखान्याचा दर जाहीर करावा आणि मगच तोडण्या द्याव्यात अशा पद्धतीची आमची दुसरी त्यांच्याकडे मागणी होती. त्या मागणीच्या बाबतीतसुद्धा त्यांनी तोडणी देण्याच्या अगोदर आम्ही देऊ अशा पद्धतीची ग्वाही दिलेली आहे. जर नाही दिला तर शेतकरी तुम्हाला ऊस देणार नाही ही आमची त्याच्या पाठीमागची भावना होती, तेही त्यांनी सांगितलेलं आहे. तिसरी गोष्ट, 300च्या वर देणार असं त्यांनी बऱ्यापैकी बोलताना बोलल्यात. म्हणजे आजरा कारखाना 3100 आहे, नजदीकच्या कारखान्यांनी जो दर दिलेला आहे आम्ही त्यांना सांगितलं की 3250 सेनापतीचा आहे, 3200 हेमरस कारखान्याचा आहे, अथर्वचा सुद्धा त्याच दरम्यान 3200च्या दरम्यान आहे. त्यांनी अशा पद्धतीने सांगितले की आज चेअरमन हजर नसल्यामुळं चेअरमन साहेब आल्यानंतर आम्ही पत्रकार परिषद घेणार, पण 3100च्या वर दर देऊ अशा पद्धतीची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची बाब जर कुठली असेल तर साखर कारखान्याला जे KDC बँकेमार्फत 55 कोटी रुपये जे कर्ज दिलेलं आहे, आज जर एकूण 55 कोटीचा कर्जाचा ढोलारा जर बघितला आणि आज कारखाना चालू होणारी तारीख जर विचारात घेतली तर जानेवारीचा पहिला आठवडा येतोय की काय, अजूनही त्यांनी 20 तारीख म्हटली असली तरी जानेवारीचा पहिला आठवडा येतोय की काय ही वस्तुस्थिती निदर्शनास आल्यामुळं जानेवारीला कारखाना चालू होऊन कारखाना किती दिवस चालणार आणि क्रशिंग किती होणार ह्याच्यावरती 55 कोटी घेतलेल्या व्याज आणि त्याचे हप्ते आणि इथून जर तुलनात्मक विचारात घेतलं तर 55 कोटीचं व्याज आणि हे सगळ्या गोष्टी 2023-24चा जो सीझन आहे तो जर जानेवारी महिन्यात चालू करून किमान 25 कोटीच्या वर गडहिंग्लज साखर कारखान्याला तोट्याच्या खड्ड्यात जाण्याची दाट शक्यता दिसते. आम्ही या संचालक बोर्डाला आणि या सगळ्यांना आणि या चेअरमन साहेबांना आमची एकच विचारधारणा होती की तुम्ही निवडून येऊन 1.5 वर्षाचा कालावधी झाला, गेल्या वर्षीचा सीझन फक्त हट्टास पेटून बंद ठेवण्याचं काम केला, ह्या वर्षीचा सीझनसुद्धा निम्म्यावर आलेला आहे आणि निम्म्यावर सीझन येऊन 25 कोटी अधिक 55 कोटी जर विचारात घेतलं, 25 अधिक 55 70 कोटीच्या आसपास जाणार आणि पुढच्या वर्षी परत कारखाना चालवण्यासाठी म्हणून आणि एक 25 कोटी म्हणजे 100 कोटीच्या आसपास पूर्ण कर्जाच्या ढोलाऱ्यात येणाऱ्या वर्षीपर्यंत 2024च्या सीझनपर्यंत गडहिंग्लज साखर कारखाना जाण्याची दाट शक्यता म्हणण्यापेक्षा नक्कीच जाणार म्हटलं तर वावगं होणार नाही. आज ह्या सगळ्या परिस्थितींचा जर 100 कोटी गडहिंग्लज साखर कारखान्यावर कर्ज करून आमची आदरणीय नेते मुश्रीफ साहेबांना एक पालकमंत्री या नात्यानं कळकळीची विनंती आहे, ज्या गडहिंग्लज सहकारी साखर कारखान्याला 19 लोकांना ज्या जनतेनं निवडून दिलं त्यापैकी आम्हाला काही गोष्टींची खबर लागलेली आहे की 55 कोटीची जी काही कर्जाची मंजुरी मिळालेली आहे त्या ह्याच्यावर सगळ्याच संचालकांच्या सह्या केलेल्या नाही आहेत. काही संचालकांनी DDRांच्याकडे तक्रार त्या पद्धतीची दाखल केलेली आहे. म्हणण्याचं तात्पर्यच इतकं आहे की जे 19 लोक निवडून आल्यात त्यांनाही 55 कोटीचा हिशोब जर माहीत नसेल तर 55 कोटीचा हिशोब कुणाला विचारावा ही परिस्थिती तयार झालेली आहे. DDRांच्याकडे ज्या पद्धतीनं त्यांनी जे पत्र दिलेलं आहे त्याच्या पद्धतीची नोटिफिकेशन काहीतरी गडहिंग्लज साखर कारखान्याला आलेले आहे असं कळते की 88ची नोटीस काहीतरी गडहिंग्लज साखर कारखान्याला लागू झालेली आहे. आज या सगळ्या परिस्थिती आणि या सगळ्या गोष्टी जर संचालकांच्यातल्या दोन फळ्या जर बघितल्या तर येणारं भवितव्य हे साखर कारखान्याचं चांगल्या पद्धतीचं दिसत नाही. आम्ही पालकमंत्री म्हणून मुश्रीफ साहेबांचे त्यांनी 55 कोटी रुपये दिले आणि साखर कारखाना चालू व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी केलेला प्रयत्न नक्कीच आम्ही त्यांचे आभार मानावे लागतील. पण दुसऱ्या बाजूला त्यांनी ज्या लोकांना निवडून आणण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा आहे ते लोक काय करायला लागलेत, मी म्हणतोय ते पक्षाचं नेतृत्व आणि त्या पॅनेलचं नेतृत्व हा शब्द मी म्हणणार नाही, पण ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून गडहिंग्लज सहकारी साखर कारखाना हा जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रातला एक साखर कारखाना आहे. आमची त्यांना कळकळीची विनंती असेल की हा साखर कारखाना लेटनं चालू व्हायला लागला आहे, ह्या कारखान्यावर असणारं कर्ज आणि पुढच्या वर्षीपर्यंत येणारं कर्ज ह्या सगळ्या गोष्टींची व्हेरिफिकेशन करून जे काही चुकत असेल तर त्यांना त्यांचे अधिकार तेवढ्या पटीत त्यांना अधिकार आहेत की चुकीच्या पद्धतीनं जे काही चालवण्याचा प्रयोग करायला लागलेत त्यांना कुठंतरी थोपवण्याचं काम आदरणीय नेते मुश्रीफ साहेबांनी करावं. दुसरी एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची जर कुठली असेल तर गेल्या वेळी आम्ही ज्यावेळी कारखान्याची विचारधारणा चेअरमन साहेबांना करण्यासाठी गेलेलो होतो त्यावेळी डॉक्टर शापूरकर साहेबांनी एक शब्द वापरला की गडहिंग्लज तालुक्यातली जनता शंड आहे, अशा पद्धतीचा शब्द वापरून की तालुक्याच्या संपूर्ण जनतेला अशा पद्धतीचा शब्द वापरलेला होता. आम्ही त्यावेळी येण्याचं कारणच इतकं होतं की डॉक्टर साहेब हा हुशार माणूस आहे, हा माणूस काहीतरी कारखाना चांगल्या पद्धतीने चालू करल म्हणून आम्ही तो शब्द गिळून नक्कीच त्या दिवशी आलेलो होतो. पण डॉक्टर साहेबांना आमचा दुसरा सवाल आहे की साहेब तुम्ही जनतेला शंड म्हटलाय, पण तुमच्याकडं 55 कोटी रुपये देऊन सुद्धा ज्या आप्पासाहेब नलवडेंनी 13 महिन्यात कारखाना उभा केला आणि क्रशिंग केलं, पण तुम्हाला 1.5 वर्षे कारखान्याचा मेंटेनन्स करून वेळेत सीझन चालू करू शकत नाही. आमचा दुसरा सवाल आहे, कारखान्याच्या चेअरमननी जे शब्द बोललेला आहे हा अपमानास्पद जनतेच्या दृष्टिकोनातनं हा शब्द आहे. एकतर त्यांनी त्या शब्दाची माफी मागावी आणि 1.5 महिना कारखाना जो चालवण्यासाठी लेट झालेला आहे आणि याच्या तोट्याची सगळी सर्वसर्वा जबाबदारी ह्या बोर्डाने घ्यावी असं आमचं स्पष्ट मत असेल. आज एक गोष्ट गडहिंग्लजकरांच्यासाठी आम्हाला नामुष्की म्हणावी लागेल. ती गोष्ट जर कुठली असेल, नजदीकच्या आजरा साखर कारखान्याची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये चर्चेचा विषय जर कुठला असेल तर आज फक्त आणि फक्त गडहिंग्लज साखर कारखाना कुणी सांगितलं की आम्ही चालवण्यासाठी प्रयत्न केला, कुणी सांगितलं ह्यो कारखाना बंद पडण्यासाठी काय काय झालेलं आहे. एकच नामुष्की आहे, गडहिंग्लज साखर कारखाना चांगल्या पद्धतीने चाललाय ह्याच्याबद्दल कौतुक झालं असतं तर दुःख वाटून घ्यायची गरज नव्हती. पण आजरा कारखान्याची निवडणूक आणि गडहिंग्लज साखर कारखाना लोणच्यासारखा वापर करून सगळ्यांनी चवीसाठी म्हणून त्याची पॅनेलमधल्या एकमेकांनी विरोधकांनी एकमेकांच्यावर आरोप करताना गडहिंग्लज साखर कारखान्याचा वापर करून आरोप केला. ही गडहिंग्लजकरांच्यासाठी भविष्यकाळामध्ये ज्यांना निवडून दिलेलं आहे आम्हाला त्यांच्याकडनं एवढ्याच अपेक्षा असतील की तालुक्यातल्या इतर तालुक्यांच्या निवडणुकीमध्ये गडहिंग्लजचं नाव चांगल्या कामासाठी यावं. तुमच्या ह्या कर्तृत्वामुळं गडहिंग्लजचं नाव वाईट कामासाठी आणि वाईट चर्चेसाठी प्रस्थापित तयार व्हायला लागलंय. हेही थांबवण्यासाठी जे कोण त्या बोर्डामध्ये गेलेले आहेत त्यांनी त्या गोष्टीचा विचार करून भविष्यासाठी हे करावं अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा होती.